नमस्कार, जयसिंगपूर नगरी न्यूज मध्ये आपलं सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या दिवसभरातील काही ठळक घडामोडी.
यड्रावकरांना मत म्हणजे भाजपाला मत. भाजपाला मातीत गाडायला आणि गणपतराव पाटील यांना विधानसभेत धाडायला मतदान करा. माजी जिल्हा परिषद समाज कल्याण सभापती स्वाती सासने यांचं आवाहन. जनसामान्यांचं जगणं मुश्किल झालं असून ग्रॅज्युएट वडापाववाला आणि MBA चायवाला अशी बेरोजगारांची अवस्था झाली आहे. भारतीय जनता पार्टीचे घोटाळे आणि षडयंत्र सर्व जनतेला माहीत आहे. महिलांच्याबद्दल अपशब्द वापरणाऱ्या आणि त्यांचं नेतृत्व करणाऱ्या, पाठिंबा घेणाऱ्यांचा चेहरा एक आणि रूप दुसरं असून यड्रावकरांना पाडायचं काम करा. यड्रावकरांना मत म्हणजे भाजपला मत आहे, त्यामुळे भाजपला मातीत गाडायला आणि गणपतराव पाटील यांना विधानसभेत धाडायला मतदान करा, असं आवाहन माजी जिल्हा परिषद समाज कल्याण सभापती स्वाती सासने यांनी केलं. टाकवडे येथे महाविकास आघाडीच्या प्रचाराच्या निमित्तानं पदयात्रा रॅली काढण्यात आली. मतदारांनी गणपतराव पाटील यांचं जल्लोषी स्वागत केलं. यानंतर झालेल्या विजय निश्चय सभेत त्या बोलत होत्या. गणपतराव पाटील म्हणाले, जनतेचा आमदार म्हणून माझा आत एक आणि बाहेर एक अशी भूमिका असणार नाही. जनतेची आर्थिक परिस्थिती सुधारून त्यांचं जीवनमान चांगलं होण्यासाठी मी काम करणार आहे. तालुक्यात जातीभेद न करता एकसंघपणे विकासाकडे जाण्याची माझी भूमिका आहे. टीका टिप्पणी न करता प्रत्यक्षात काम करणं महत्त्वाचं आहे, यासाठी मला निवडून द्या. ठाकरे शिवसेना शिरोळ तालुका संपर्क प्रमुख बाजीराव मालुसरे म्हणाले, शिरोळ तालुक्यातील गणपतराव पाटील यांच्या प्रचारातील जल्लोष पाहून विरोधकांचा उल्हास कमी झालाय. कार्यकर्ते आणि मतदारांनी आपलं काम चोखपणे करून चारित्र्यसंपन्न गणपतराव पाटील यांना विधानसभेत पाठवूया आणि महाविकास आघाडीची सत्ता आणूया. शिवसेना कोल्हापूर जिल्हाध्यक्ष वैभव उगळे म्हणाले, शिरोळ तालुक्यातील काही शिवसैनिकांना फोन करून भावनिक साथ घालून मी उद्धवजी ठाकरे साहेबांना विचारून उमेदवारी घेतली असल्याचं सांगितलं जातंय, पण ते पूर्णपणे खोटं असून मी याची खात्री करून घेतली आहे. पण उद्धवजी ठाकरे हे कधीही मागे पुढे करत नाहीत. विरोधकांच्या आमिषाला बळी न पडता गणपतराव पाटील यांच्या पाठीशी खंबीरपणे राहून विजयी करायचं आहे. स्नेहा देसाई, भीमराव अतिग्रे, अमन पटेल, राजेंद्र प्रधान, सुखदेव जनवाडे, अमोल चौगुले यांनी मनोगतातून गणपतराव पाटील यांच्या कामाविषयी माहिती देऊन त्यांना निवडून आणण्याचं आवाहन केलं. सूत्रसंचालन चंद्रशेखर कलगी यांनी केलं, तर आभार मोहन निर्मळ यांनी मानले. शिवसेनेचे नेते चंगेज खान पठाण, पंचायत समिती माजी सभापती अर्चना चौगुले, मीना जमादार, सरपंच सविता चौगुले, दिनकर गुरव आदींसह ग्रामस्थांनी प्रचंड गर्दी करून उत्स्फूर्त प्रतिसाद दिला.
आमच्या जयसिंगपूर नगरी न्यूज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि हो, स्क्रीनवर दिसत असलेला व्हॉट्सअप नंबर तुमच्या मोबाईलमध्ये ॲड करा. पाहत रहा जयसिंगपूर नगरी न्यूज चॅनल.